शौर्य❤श्रुती भाग बासष्ट. एकच जगण्याची आस होती तिच्याकडे. तीही ह्या नराधमाने मारून कचराकुंडीत फेकली. त्याला जगण्याचा काही एक अधिकार नाहीये. श्रुती, सरांना कळलं तर? कसं कळेल? मी सांगते तसं करा. मी ग्रुप कॉल करते, हेडफोन लावा. प्रसाद, परिणीती, आज गौतमचा शेवट दिवस असेल. पण मॅडम, म्हणजे आम्ही काय करायचंय? मग श्रुतीने त्या दोघांना काय करायचं ते सांगितलं. आता पुढे. Okay madam. सोबत कोण कोण आहे? कॉन्स्टेबल मोरे आणि कॉन्स्टेबल कांबळे. ओके, पोचलात की ग्रुप व्हिडिओ कॉल कर. बोलून श्रुतीने पुन्हा फोन कट केला. सगळे फक्त श्रुतीकडे पाहत होते. सध्या तरी डायनिंग टेबलजवळ भयान शांतता होती. श्रुती, शौर्य बोलायला गेला की तिने पुन्हा त्याला शांत राहायला सांगितलं. श्रुतीने कॉन्स्टेबल कांबळेला सेपरेट कॉल केला. Yes madam. Kamble, पोचलात? हो मॅडम. कांबळे, मी सांगते तसं करायचं. Okay madam. जेव्हा प्रसाद आणि परिणीती गौतमला शूट करतील तेव्हा तुम्ही प्रसादच्या हाताला चाटून जाईल असं फायर करायचं. मग मॅडम मी? तेही सरांना? जमणार नसेल तर सांगा. तसं नाहीये मॅडम, पण. मी काय विचारलं? जमेल मॅडम, फक्त गोळी चाटून गेली पाहिजे, त्याला काहीही होता कामा नये. Okay madam. कळेलच मला व्हिडिओ कॉलमध्ये. नेम नाही चुकणार मॅडम. चुकला तर तुमचा गेम होईल हे डोक्यात ठेवा. हो मॅडम म्हणत कांबळेंनी एक आवंढा गेला. श्रुतीने फोन कट केला. श्रुती, काय चाललंय तुझं? शौर्य आता तिच्यावर चिडला होता. काही नाही, प्रसादला एक आठ दिवस सक्तीच्या रजेवर पाठवायचंय. इतक्यात श्रुतीचा फोन पुन्हा वाजू लागला. व्हिडिओ कॉल येत होता. गौतम तर पूर्णपणे गोंधळला होता. मग मला इकडे का आणलंय? मला पोलीस स्टेशनला घेऊन चला. कशाला? परिणीती म्हणाली. आम्हाला काही दुसरी कामं नाही आहेत का? तुला पोलीस स्टेशनला नेतो आणि तू जा पळून. मग आपण चोर पोलीस खेळत बसू. प्रसाद, परिणीती बघताय काय? श्रुती, पुन्हा एकदा विचार कर. तसे श्रुतीने रागात डोळे मिटले. रागात तिच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. प्रसाद, तुला जमणार आहे का? अगं तसं नाही, पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको व्हायला. नाही होणार प्रॉब्लेम. सी सी टी व्ही नाही आहेत ना तिथे आसपास? नाही. प्रसादने सगळीकडे नजर फिरवून पाहिलं. हे बघ प्रसाद, अशा नराधमांना मारणं म्हणजे कोणतंही वाईट कृत्य नाहीये त्याला. वध म्हणालास तरी चालेल. देव जसे दैत्याचा वध करत होते तसाच आपण ह्यालाही वधच म्हणूयात. फार विचार करू नकोस. हा जर आता सुटला तर अजून किती निष्पाप मुलींचे जीव घेईल ते माहीत नाही. नंतर हळहळ व्यक्त करण्यापेक्षा आत्ताच जे काय करायचं ते कर. अशी संधी पुन्हा येणार नाही. शूट. श्रुती, अगं. Shoot, it's my order. Okay madam म्हणत परिणीतीने आणि प्रसादने गौतमवर गोळ्या झाडल्या आणि त्यावेळीच कांबळेंनी निशाणा साधून प्रसादच्या उजव्या हाताला चाटून जाईल अशा पद्धतीने गोळी मारली. तशी प्रसादच्या हातातून गन खाली पडली. गोळ्यांच्या कानठळ्या बसणाऱ्या आवाजाने घरात सगळ्यांनी कानावर हात ठेवले आणि जणू आपल्याच समोर गोळीबार सुरू आहे का असं जाणवून डोळे बंद करून घेतले. गौतमच्या किंकाळीसोबत प्रसादही जोरात ओरडला. आई गं कांबळे! रागातच जाऊन त्याने कॉन्स्टेबल कांबळेंची कॉलर धरली. मूर्खा, गोळी ह्या दिशेला चालवायची होती, माझ्या हातावर नाही. सॉरी सर, मग मी मुद्दामून नाही केलं. ते मॅडमची तशी ऑर्डर होती. काय? प्रसाद जोरात ओरडला.
श्रुती, घरी बसून डोकं काम करेनासं झालं आहे का तुझं? प्रसाद रागात तिच्यावर ओरडत म्हणाला. प्रसाद, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तुला आरामाची गरज आहे. पोलीस स्टेशनला तू तुझं घर बनवलंयस. दिवसरात्र पोलीस स्टेशनमध्ये आहेस. हो आहे, कामं आहेत मला. प्रसाद तोंड फिरवत म्हणाला. मला तरी कळू दे अशी काय कामं आहेत तुला? तुला नाही कळणार श्रुती. म्हणूनच घरी बसायचं आणि आराम करायचा. आणि महत्त्वाचं, प्रिया आणि तुझं नातं मला पूर्वीसारखं हवंय. आता गुपचूप घरी बसायचं आणि प्रियासोबत बिनसलेलं नातं तू सुधारणार आहेस. प्रियाला आता तुझी गरज आहे आणि हा विषय इथेच क्लोज कर. परिणीती, तो गेला की आहे? अजून धाकधूक आहे मॅडम. परिणीती, तूही एक स्त्री आहेस तेव्हा असा घाव घाल की एक घाव दोन तुकडे. लहान मुलींच्या जीवाशी खेळलाय तो. मला काय म्हणायचंय ते कळलं ना तुला? Yes madam. म्हणत परिणीतीने अशी एक गोळी झाडली की ती त्याच्या वर्मी लागली आणि तो जागेवरच गतप्राण झाला. श्रुती, यार सरांचा फोन येतोय, काय सांगू त्यांना? प्रसाद थोडासा कळवळत म्हणाला. I don't know. I am now off duty. What? Prasad आताही जोरात ओरडला. तोपर्यंत श्रुतीने फोन कट केला होता. सगळेच तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. श्रुती मात्र अजूनही मोबाईलमध्येच गुंतलेली होती. तिने आताही अजून कोणाला तरी फोन लावला. Hello Devaki, how are you? Fine ma'am. कुठे आहात मॅडम? किती दिवस झाले न्यूज नाहीये, बोर होतंय. देवकी आळस देत म्हणाली. त्यासाठीच फोन केलाय. एक अर्ध्या तासात सिटी हॉस्पिटलला पोहोच. मॅडम, काय न्यूज आहे? देवकी बेडवरून धडपडत उठत म्हणाली. सध्या मी ऑफ ड्युटी आहे. न्यूज चालत तुझ्या घरी येणार नाहीये. हॉस्पिटलला पोहोच, कळेल सगळं. बाकी सगळं ठीक आहे ना? हो madam, almost. Chief editor Mukul Tridevi, right? Madam, तुम्हाला कसं कळलं? ती डोळे विस्फारून पॅन्ट घालत घालत म्हणाली. तशी श्रुती हसली. सगळी इन्फॉर्मेशन काढ आणि मग रिलेशनशिपमध्ये राहा. तुम्ही आजकालच्या मुली विचार न करताच निर्णय घेता. मॅडम, काय म्हणायचंय तुम्हाला? He is married. What? Devaki जोरात ओरडली. पण मॅडम, ते तर म्हणाले की ते सिंगल आहेत. देवकी, उशीर होतोय. आधी न्यूज कव्हर कर, नंतर ह्या सगळ्या गोष्टी बघ. हो मॅडम, उशीर व्हायच्या आधी तुम्ही डोळे उघडलेत. बाय. म्हणत देवकीने फोन कट केला. श्रुतीने आता गंधिताला फोन केला. हॅलो मॅडम, कशा आहात? पलीकडून गंधिता बोलली. मी ठीक आहे. प्रसाद आणि टीम पोहोचेल काहीच वेळात. हो मॅडम, प्रसाद सरांचा फोन आला होता. ओके, बाकी सगळं ठीक ना? मॅडम, तिचं काय करायचं? आता खरंच तिची प्रकृती खालावत चालली आहे. त्यात ती काही खायला पण नकार देते. नुसतीच निश्चित पडून आहे. नाईलाज आहे गंधिता. तिला तिच्या घरी नेऊनही सोडू शकत नाही. काळेची माणसं तिचा जीव घ्यायला टपली आहेत. काल तिच्या बहिणीलाही उचलायचा प्रयत्न केलाय, पण माझ्या माणसांनी तिला सुखरूप घरी नेऊन सोडले. पण मॅडम, तिची अवस्था नाही बघवते आता. काही नाही करू शकत. जोपर्यंत तिला मृत्यू येत नाही तोपर्यंत काहीच नाही. आपणही तिचा जीव घेऊ शकत नाही. तो अधिकार आपल्याला नाहीये. तुझीही काळजी घे. काळेची माणसं सध्या वेशात हॉस्पिटलमध्ये फिरत आहेत. तुझ्यासाठी नवीन पार्टनर पाठवलाय. हो मॅडम, कालच जॉईन झाली आहे ती. मॅडम, किती काळजी घेता तुम्ही आम्हा सगळ्यांची. माझ्या सगळ्यांची काळजी मी नाही घेणार तर कोण घेणार? ओके, फोन करून मला कळवत राहा. आणि हो, देवकी येते सो तिला. मॅडम, ती कशाला येते? नुसती डोकं फिरवत बसते.
तशी श्रुती हसली आणि बाय करून तिने फोन कट केला. श्रुतीने आता एक वार सगळ्यांकडे पाहिलं. सगळे तिच्याकडे पाहत होते. बाबा तू बस, मी आलेच बॅग घेऊन. तू कुठेही जाणार नाहीयेस. शौर्यचा आवाज आला तसं श्रुती उठता उठता बसली. पण शौर्य, मॉम मला न विचारता तू हा डिसिजन का घेतलास? शौर्य कावेरीबाईंकडे रागात बघत म्हणाला. अरे असं काय करतोस? नववा महिना चालू होईल तिला, केव्हा डिलिव्हरी होईल ते सांगता येत नाही. आणि तू आणि तुझे बाबा तुम्ही दोघेही घरात नसता म्हणून मग. ती माझी बायको आहे आणि माझ्या परमिशनशिवाय ती कुठेही जाणार नाही. बाबा I am really sorry. पण मी आता काय नंतरही श्रुतीला तुमच्याकडे पाठवणार नाही. राहिला प्रश्न घरात असण्याचा तर पुढच्या आठ दिवसांनी मी रजेवर जातोय. तिची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. अहो पण तुमच्या आई म्हणतायत ते बरोबर आहे. पहिलं बाळंतपण माहेरीच करायचं असतं, वसंतराव म्हणाले. मॉमचं पहिलं बाळंतपण इथेच झाले ना, मग श्रुतीचं पण इथेच होईल. आणि हे फायनल आहे, ह्या विषयावर मला पुन्हा चर्चा नको आहे. आणि श्रुती तुझं काय चाललंय? कुठे काय? मनातून तर तिला खूप आनंद झाला होता. नाश्ता फिनिश कर. मग मला नको आहे उपमा, मला शिरा हवाय. श्रुती उलसं तोंड करून त्याच्याकडे पाहत म्हणाली. रमाई, मॅडमसाठी आणि बाबांसाठी शिरा बनव आणि आल्याचा चहा. कावेरीबाईंचं तोंड वाकडं झालं होतं, पण श्रुती मनातून खूप खुश झाली होती. वसंतराव नको नको म्हणत असताना शौर्यने त्यांना जबरदस्ती चहा नाश्ता करायला लावला. सगळ्यांचा निरोप घेऊन आणि श्रुतीला काळजी घ्यायला सांगून निघून गेले. दिवस असाच गेला. शरद जमेल तशी माहिती काढायचा प्रयत्न करत होता. आता काय करायचं? पण बाईसाहेब रूम तर एकदम ठीकठाक आहे, म्हणजे तिच्या हाती काहीच लागणार नाही ह्याची आपण सगळी व्यवस्था केली आहे. तरीही तिचं काही सांगता येत नाही. आता ती घरातच आहे. असली तर काय झालं? पुन्हा बावीस वर्षांनी तोच योग आला आहे. ती बाळंत होईल आणि एक नवा जीव आणि आपल्याला अजून नवीन शक्ती मिळणार. आज अमावस्या आहे. बरोबर पंधरा दिवसांनी एक नवा जीव जन्माला येणार आणि पुन्हा एकदा. ती जोरजोरात हसली. दुसऱ्या दिवशी श्रुतीला उशिराच जाग आली. तिने बाजूला पाहिलं तर शौर्य तिथे नव्हता. तिने संपूर्ण रूमवर नजर फिरवली. तो कुठेच तिला दिसत नव्हता. ती सावकाशपणे एका कुशीवर वळली आणि उठून बसली. तिची नजर घड्याळाकडे गेली. सात वाजून गेले होते. म्हणजे शौर्य आता ह्यावेळी जिममध्ये असणार. तिने अंगावरची चादर बाजूला सरकवली आणि ती उठून फ्रेश व्हायला गेली. शौर्य जिम करून त्याच्या रूममध्ये आला तर श्रुती बेडवर नव्हती. श्रुती, श्रुती, तो आता हाका मारू लागला. बाथरूममधून आवाज आला तसा तो समजून गेला की ती फ्रेश व्हायला गेली असणार. तो तिथे चेहऱ्यावर आलेला घाम पुसत मोबाईल बघत बसला. इतक्यात श्रुती तिचं आवरून बाहेर आली. तिला आलेलं पाहताच त्याने लगेच मोबाईल बाजूला ठेवला आणि तिच्याजवळ गेला. थोडं बसायचंच ना, मी येतच होतो. It's okay Shaurya. अगं पाय सटकला तर म्हणून म्हणतोय. आता तुम्ही आहात दिवसभर, काय तुम्ही सोबत असता का? ती त्याच्या डोळ्यात थेट पाहत म्हणाली. हो, म्हणजे नाही, म्हणूनच ह्या एक्झाम संपल्या की मी लगेच रजेसाठी अर्ज दिलाय. तसंही खूप सुट्ट्या पेंडिंग आहेत माझ्या.
हं, कधी माझ्यासाठी सुट्टी काढावीशीच वाटली नाही ना? ती तोंड फुगवत म्हणाली. हो, मी सुट्ट्या टाकतो आणि तू पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बस. त्याचं बोलणं ऐकून श्रुतीने जीभ चावली. शौर्यही फ्रेश होऊन आला. चल जाऊया खाली नाश्त्यासाठी. नाही नको शौर्य, वरच मागवून घ्या. का गं, काही त्रास होतोय का? नाही, पण आता मला खाली यायचा कंटाळा आलाय म्हणून. बरं ओके, मी रमाईला नाश्ता घेऊन वरच बोलावतो. त्याने रूममधल्या फोनवरून रमाईला फोन केला आणि दोघांचा नाश्ता वरच रूममध्ये मागवला. एक पाच मिनिटातच रमाई दोघांचा नाश्ता आणि चहा कॉफी घेऊन वर त्यांच्या रूममध्ये आली. शौर्य, आज तुम्ही भरवा ना. वा, आज मॅडमचा मूड काही वेगळाच दिसतोय. हो ना, आज बेबीला आणि मला तुमच्यासोबत राहावंसं वाटतंय. श्रुती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली. सॉरी, पण आज डॅडाला नाही जमणार. सॉरी बेबी म्हणत त्याने खाली झुकून तिच्या पोटावर ओठ टेकवले. श्रुतीचं मात्र तोंड वाकडं झालं होतं. मध्येच तिचा मूड चेंज व्हायचा. सॉरी ना सोना, ओन्ली एट डेजनंतर तू, मी आणि फक्त आपलं बेबी. तो तिला शिऱ्याचा एक घास भरवत म्हणाला आणि श्रुतीनेही लहान मुलासारखी मान डोलावली. नाश्ता उरकून शौर्य कॉलेजला निघून गेला, पण इकडे त्या बेचैन आत्म्याला चैन पडेना. तिने शरदला फोन केला. हॅलो मॅडम, काही सापडलं का? म्हणजे काही माहिती वगैरे? मॅडम, नुसते या सगळ्यावरून फक्त इतकंच कळतंय की कोणीतरी जादूटोणा करतंय आणि कदाचित बळीही दिले जात असावेत. बळी? कोणाचा? ते मला कसं माहिती असणार? तुमच्या घरातल्या ज्या तीन लेडीज आहेत त्यापैकी तुमच्या कामवालीची इन्फॉर्मेशन हाती लागलीये. बोल पटकन बोल. मॅडम, तिचा नवरा ह्या असल्या कारनाम्यामुळे जेलमध्ये होता. तो काहीच दिवसापूर्वी सुटून आला आहे. बबन काशीराम पोटे असं त्याचं नाव आहे. अरे पण ती तर म्हणत होती नवरा कायमचा सोडून गेलाय तिला. मॅडम, परवा रात्री ते दोघेही जंगम लॉजवर होते. म्हणजे परवा रात्री गेटमधून आत आलेली ती व्यक्ती रमाई होती. श्रुती मनातच बडबडली. अजून काय काय समजलं? हां, त्या दोघांना दोन मुलं आहेत जी इथल्याच जवळच्या हॉस्टेलमध्ये राहतात आणि तिथल्याच शाळेत शिक्षणही घेतात. ह्या तुमच्या आजे सासूबाई खूप साध्या आहेत. त्यांच्याविषयी विशेष काही नाही कळलं. म्हणजे घर भलं आणि आपलं काम भलं असा स्वभाव आहे. फक्त तुमच्या सासूबाई त्यांच्याविषयी काहीच हाती लागलं नाही. म्हणजे त्या कुठल्या आहेत किंवा त्याचं बॅकग्राऊंड ह्याविषयी काहीच हाती लागलं नाही. त्या कुठल्या आहेत हे जरी कळलं तरी मी पुढची इन्फॉर्मेशन काढेन. ओके, मी पाहते काही हाती लागते का. बोलून श्रुतीने फोन कट केला आणि मोबाईलची फोटोची गॅलरी ओपन करून तिने त्या रूममध्ये पाहिलेला तो फोटो ती पुन्हा काळजीपूर्वक पाहू लागली. कुठे पाहिले मी ह्यांना? श्रुती, जोर दे जरा जोर, विचार कर. पण तिला काहीच आठवत नव्हतं. विचार करतच तिने शौर्याचं कपाट ओपन केलं आणि ती आता त्यात काही सापडते का ते पाहू लागली. शौर्याच्या कपाटात फक्त तिला त्यांच्या लग्नाचा अल्बम सापडला. श्रुती आता तो अल्बम घेऊन बेडवर बसली. इतक्यात तिला शौर्याचा फोन आला. हॅलो, काय करते माझ्या बेबीची मम्मा? काही नाही, बोर होते म्हणून आपल्या लग्नाचा अल्बम बघते. शौर्य, किती वाईट तोंड केले तुम्ही या फोटोत. खरंच नको होते ना मी तुम्हाला? श्रुती यार, आता नको ना त्या गोष्टी. तेव्हाची सिच्युएशन माहिती आहे ना तुला? But now I love you so much. माहिती आहे मला. श्रुती यार खरंच. हो शौर्य, लवकर याल ना घरी? I miss you so much. हो बरं ठेवतो, आता मला क्लासमध्ये जायचं आहे. ओके म्हणत श्रुतीने फोन कट केला. श्रुती आता निरखून अल्बम पाहत होती.
सगळे फोटो एक एक करून पाहून झाले, पण तिला जे हवं होतं त्यात ते सापडत नव्हतं. श्रुती, ह्यात कसं काही सापडेल तुला? त्यासाठी तुला जुने अल्बम पाहावे लागतील. पण ते एकतर मॉम डॅडच्या रूममध्ये असतील, नाहीतर आप्पासाहेबांच्या रूममध्ये. म्हणजे पुन्हा दुपारपर्यंत वाट बघावी लागेल. दुपारचं जेवणही श्रुतीने वर रूममध्ये मागवून घेतलं. जेवून श्रुती आराम करते बघून रमाई निश्चिंत झाली होती. बस आता श्रुती कावेरीबाई बाहेर जायची वाट बघत होती. थोड्या वेळाने श्रुती तिच्या रूममधून बाहेर आली. सगळीकडे शांतता होती. ती हळूच कावेरीबाईंच्या रूममध्ये गेली. कावेरीबाईंच्या कपाटाला किल्ल्या लटकत होत्या, त्यामुळे श्रुतीचं काम सोपं झालं होतं. तिने कावेरीबाईंचं कपाट ओपन केलं. साड्यांनी कपाट भरलं होतं. ती आता सगळ्या कपाटात शोधाशोध करू लागली. तिला एकतर जास्त खाली वाकताही येत नव्हतं, तरीही ती वाकून शोधाशोध करत होती. काय यार, ह्यात फक्त साड्या आणि साड्याच आहेत. तिने पुन्हा सगळं कपाट व्यवस्थित केलं आणि अधिकरावांचं कपाट ओपन केलं. त्यातही कपडे. देवा, इथे गरिबांना घालायला एक जोडी कपडे मिळत नाहीत आणि इथे अख्खं दुकान मांडलंय, श्रुती डोक्याला हात लावत म्हणाली. श्रुती, तू पण मूर्ख आहेस. कपड्याच्या कपाटात कपडेच असतील ना? पण अल्बम कुठे असतील? ती विचार करू लागली. तिला आता स्टडी रूमची आठवण झाली. कदाचित तिथे काहीतरी सापडेल म्हणून ती हळूच त्या रूममधून बाहेर पडली आणि कोणी पाहत नाही ना ते पाहून ती सावकाश स्टडी रूममध्ये निघून गेली. यार, चोर पकडताना इतकी भीती वाटत नाही तितकी स्वतःच्या घरातच चोरासारखी शोधाशोध करताना वाटतेय. तिनं स्टडी रूममधलं कपाट ओपन केलं. त्यात बऱ्याच फाईल होत्या. ती आता एक एक फाईल वरचेवर ओपन करून बघू लागली. बऱ्याच फाईल पाहिल्यानंतर तिच्या हाती श्रुतीच्या वेळी कावेरीबाईंची झालेल्या डिलिव्हरीची फाईल सापडली. आता ती अजून तिथे असलेल्या दुसऱ्या कपाटात सुद्धा शोधाशोध करू लागली. तिथे तिला जुने अल्बम सापडले. श्रुतीने वरचेवर पाहून त्यातले चार पाच अल्बम घेतले आणि फाईल घेऊन ती स्टडी रूमच्या बाहेर आली. तिच्या अंगातून घामाच्या धारा लागल्या होत्या. स्टडी रूमचा दरवाजा बंद करून ती पुन्हा कोणी बघत नाही ना ह्याची खात्री करून पुन्हा तिच्या रूममध्ये आली. श्रुतीने आधी आतून रूमचा दरवाजा लॉक केला आणि एसी सुरू केला. पाण्याची बॉटल घेतली आणि सावकाशपणे बेडवर बसली. आधी घटाघटा ती पाणी प्यायली. शौर्याच्या घरात चोरून ती पहिल्यांदाच अधिकरावांच्या रूममध्ये गेली होती. मी कपाट व्यवस्थित लावून आलीये ना? ती स्वतःशीच विचार करत आठवत म्हणाली. लावलं असेल. तसे आता काहीच वेळात मॉम येतील. पुन्हा तिथे गेले तर? फुकटची लटकेन. तिने आता विचार झटकून अल्बम बघायला सुरुवात केली. एक एक फोटो बारकाईने पाहत होती. एक एक फोटो बारकाईने पाहत होती, पण जे हवंय ते हाती लागत नव्हतं. दोन तीन अल्बम पाहून झाले. आता एकच उरला होता. ह्यात तरी काही सापडू दे म्हणत तिने तो अल्बम ओपन केला. शौर्याच्या वेळी प्रेग्नंट असताना काढलेले फोटो होते. त्यानंतर शौर्याच्या जन्माच्या वेळचे फोटो होते. शौर्याचे ते फोटो पाहून तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली आणि आता तिला हवा होता तो फोटो फायनली तिच्यासमोर होता. पण त्या फोटोत अजून एक व्यक्ती होती जिला पाहून श्रुतीचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.